श्री स्वामी समर्थ. स्वामींनी दिलेला अनुभव, भक्ताचा चमत्कारिक प्रवास. तर मित्रांनो, जेव्हा जीवन अंधारात बुडालं होतं तेव्हा एका भक्ताला स्वामी समर्थांनी स्वतः दर्शन देऊन म्हटलं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि पुढच्या काही दिवसात घडला असा चमत्कार जो ऐकून तुमच्याही अंगावर शहारे उभे राहतील. तर स्वामी भक्तांनो, एका भक्ताचा हा अनुभव ऐकून तुमचंही मन भारावून जाईल. हा अनुभव सांगणारे म्हणतात, मी आयुष्यात अत्यंत कठीण प्रसंगातून जात होतो. व्यवसाय बंद पडला होता, घरात वाद वाढले आणि मनात नैराश्य घर करून बसलं होतं. अशा वेळी एका मित्राने मला श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप सांगितला, ओम श्री स्वामी समर्थ. मी रोज सकाळी आणि संध्याकाळी मनापासून हा जप करू लागलो. तर मित्रांनो, त्या भक्तांना पहिल्या काही दिवसात काहीच फरक जाणवला नाही, पण एका रात्री स्वप्नात स्वामी महाराजांचे दर्शन झाले. स्वामी हसत म्हणाले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तेवढं स्वप्न होतं, पण मनात एक अवर्णनीय शांतता उतरली. दुसऱ्याच दिवशी ज्या व्यक्तीने मला पैसे देणे बाकी ठेवले होते त्याच्याकडून अचानक फोन आला आणि ती रक्कम परत मिळाली. तर मित्रांनो, पुढील काही दिवसात नवी नोकरी आणि घरातील वातावरणही शांत झालं. भक्त पुढे सांगतात की त्या दिवसानंतर मला कधीच वाटलं नाही की मी एकटा आहे. प्रत्येक संकटात मला स्वामींची उपस्थिती जाणवते. त्यांच्या कृपेने माझं जीवन पूर्णपणे बदललं. स्वामी समर्थ महाराज हे फक्त देव नाहीत, ते आपल्या जीवनातील शक्ती, आश्रय आणि मार्गदर्शक आहेत. आपण श्रद्धा ठेवून त्यांचं नामस्मरण केलं तर संकट आपोआप दूर होतात. त्यांनी सांगितलं आहे, जे माझं नाम घेतात त्यांना मी कधीच सोडत नाही. तर मित्रांनो, हा अनुभव आपल्याला शिकवतो की विश्वासाने केलेला एक जप संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. स्वामींचं नाव म्हणजे संरक्षण, शांती आणि दिव्य शक्तीचं प्रतीक आहे. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला स्वामींचे विचार आवडत असेल तर स्वामी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.